पंतप्रधान नरेंद्र मोदी हे विदर्भातल्या yavatmal दौऱ्यावर आले होते. या दौऱ्यात मोदींनी विदर्भातल्या दहा लोकसभा मतदारसंघातील विविध प्रकल्पाचं उद्घाटन केलं. जे हे सगळे प्रकल्प होते ते तब्बल चार हजार नऊशे कोटी रुपयांचे होते. या दौऱ्याच्या निमित्तानं गेल्या दोन महिन्यातील मोदींचा हा तिसरा महाराष्ट्र दौरा आहे. त्यावरूनच महाराष्ट्राकडे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्राचं विशेष लक्ष असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगतीये. मोदींनी या विदर्भाच्या दौऱ्यात कुठल्या कुठल्या विकास प्रकल्पाचं उद्घाटन केलं आणि त्यांचा नागरिकांना काय, कसा आणि किती फायदा होतोय हे सगळं जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. Lok Sabha निवडणुकांचे पडघम वाजायला सुरुवात झाली आहे. लवकरच आता देशात आचारसंहिता लागेल. सगळीकडे आता हळूहळू निवडणुकांचा माहोल सुरू झालाय आणि हीच गणित लक्षात घेत या सगळ्या पार्श्वभूमीवर केंद्राचं महाराष्ट्रावर विशेष प्रेम दिसतंय. यंदा दिल्लीचा रस्ता हा महाराष्ट्रातून जातोय असं राजकीय विश्लेषक सांगतायत आणि त्यामुळेच केंद्राचं महाराष्ट्राकडे विशेष लक्ष आहे. गेल्या दोन महिन्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा महाराष्ट्र दौऱ्यावर आलेत, त्यामुळे केंद्रासाठी महाराष्ट्र किती महत्वाचा आहे हे अधोरेखित होतंय आणि म्हणूनच मोदींच्या yavatmal दौऱ्याची त्यासाठीच दखल घेणं महत्वाचं ठरतंय. या दौऱ्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी विदर्भातल्या दहा लोकसभा मतदारसंघाच्या विविध प्रकल्पावर लक्ष केंद्रित केलंय असं दिसतंय. या दौऱ्यात मोदींनी तब्बल चार हजार नऊशे कोटींच्या वेगवेगळ्या विकास प्रकल्पाचं उद्घाटन केलंय. या दौऱ्यात सुरुवातीला मोदींनी नागपूर जवळच्या डोरली शिवारात महिला बचत गटांच्या मेळाव्याला हजेरी लावली. तसंच वर्धा कळंब या एकोणचाळीस किलोमीटरच्या ब्रॉडगेज रेल्वे लाईन मार्गाचाही शुभारंभ त्यांच्या हस्ते करण्यात आला. नमो शेतकरी महासन्मान योजनेचा दुसरा आणि तिसरा हप्ता शेतकऱ्यांना वितरित करण्यात आला. किसान सन्मान निधीचा सोळावा हप्ताही याच कार्यक्रमात वितरित करण्यात आला. या दौऱ्यात मोदींच्या हस्ते वर्धा कळंब रेल्वे महामार्गासहित प्रवाशी रेल्वेचा शुभारंभ करण्यात आला. बत्तीस किलोमीटरची अमळनेर आष्टी ब्रॉडगेज रेल्वे लाईनलाही मोदींच्या हस्ते यावेळी हिरवा झेंडा दाखवला गेला. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेबरोबरच बळीराजा जलसंजीवनी योजनेअंतर्गत विदर्भ आणि मराठवाड्यासाठी सिंचन योजनांचं लोकार्पण यावेळी मोदींच्या हस्ते करण्यात आलं. या योजनांसाठी दोन हजार सातशे पन्नास कोटी रुपये खर्च करण्यात आलेत. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सातशे त्रेपन्न सालई खुर्द तिरोरा महामार्गाचं लोकार्पणही यावेळी करण्यात आलं. तसंच राष्ट्रीय महामार्ग क्रमांक नऊशे तीस वरोरा वणी मार्गाचं चौपदरीकरण, साकोली भंडाऱ्याला जोडणारा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीनशे त्रेपन्न सी प्रकल्पाचंही लोकार्पण यावेळी करण्यात आलं. yavatmal शहरामध्ये पंडित दीनदयाल उपाध्याय यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला असून याचं अनावरणही पंतप्रधान मोदींच्या हस्ते करण्यात आलं.
एक कोटी नागरिकांना आयुष्मान भारत योजनेअंतर्गत आयुष्मान कार्ड वितरणाचा शुभारंभ यवतमाळमधील याच कार्यक्रमात झाला. पीएम किसान सन्मान निधी तसंच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनांच्या निधी अंतर्गत राज्यातील सुमारे अठ्ठ्याऐंशी लाख पात्र शेतकरी कुटुंबाला वितरण करण्यात आलं. थोडक्यात काय, तर लवकरच होणाऱ्या लोकसभा निवडणुका लक्षात घेत केंद्रानं महाराष्ट्राकडे विशेष लक्ष देण्याचं ठरवलंय. आता लवकरच आचारसंहिता लागेल, त्याआधी या अशा मोठ्या प्रकल्पाचं उद्घाटन, भूमिपूजन, लोकार्पण दणक्यात सुरू झालंय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.